महाराष्ट्र पोलीस दलात कर्तव्यनिष्ठ, तडफदार आणि प्रगल्भ अधिकारी म्हणून ओळख मिळवलेले श्री अतुल उत्तमराव झेंडे सध्या ते ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील झोन तीन म्हणजेच कल्याण विभागाचे पोलीस उपायुक्त म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी आपल्या कठोर परिश्रमातून, प्रामाणिक सेवेतून आणि नेतृत्व गुणांमुळे पोलीस दलात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. पाच जून एकोणीसशे शहाऐंशी रोजी पुणे जिल्ह्यातील दिवे गावात जन्म. शालेय जीवनात हुशार. राहुरी कृषी विद्यापीठातून बी एस सी आणि सुवर्ण पदकासह एम एस सी, तसेच Y C M O U Nashik येथून एम बी ए. समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ त्यांना प्रशासकीय सेवेकडे घेऊन आली. दोन हजार अकरामध्ये पोलीस उपअधीक्षक म्हणून निवड. प्रशिक्षणानंतर बुलढाणा, नाशिक, सोलापूर, रायगड आणि आता ठाणे. विविध जिल्ह्यात त्यांनी मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळल्या. गुन्हेगारी विरोधात कठोर कारवाई, सायबर क्राईम नियंत्रण, वाहतूक नियमन, धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचा सुरळीत बंदोबस्त या सर्वच बाबतीत त्यांचं काम उल्लेखनीय ठरलं. नाशिक कुंभमेळा दोन हजार पंधरा, सोलापूर आषाढी आणि कार्तिकी वारी, तर दोन हजार तेवीस मधील रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळा या सर्व ठिकाणी त्यांनी कायदा सुव्यवस्थेचं अचूक व्यवस्थापन केलं. लोकाभिमुख, नीतिमान आणि प्रामाणिक अधिकारी. झोन तीन कल्याणमधील त्यांचं नेतृत्व कायदा आणि सुरक्षिततेसाठी आज एक विश्वासार्ह नाव बनलं आहे. श्री अतुल झेंडे यांची कार्यशैली ही नवोदित पोलीस अधिकारी आणि सर्व नागरिकांसाठी खऱ्या अर्थाने प्रेरणादायी आहे.